नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण निघालो आहे वाईला, म्हणजे शेंदुर्जनेमध्ये वास्तुशांतीला. ज्यांची घराची वास्तुशांती आहे त्यांचं नाव म्हणजे माननीय श्री बंटी पाटील. तर आपण त्यांच्या घराच्या वास्तुशांतीला जाताना काय मजा केली तर या व्हिडिओमध्ये बघूया. तर आपल्या गाडीचे पायलट म्हणजे माननीय श्री अनिकेत श्री मंडले यांना नुकतीच याच दिवशी स्टार ही पदवी मिळाली होती. तर त्यांनी स्टार अशी गाडी चालवून मस्त फास्ट अँड फ्युरियस घाट ओलांडून आम्ही पुढचा प्रवास चालू केला. घाट उतरताच आम्हाला ट्रॅफिक लागलं, पण ट्रॅफिकचं मूळ कारण आम्हाला समजलं नाही. थोड्या वेळात आम्ही पुढे गेलो आणि मूळ कारण म्हणजे तर गर्दीचं मूळ कारण म्हणजे इथे बघू शकता व्हिडिओमध्ये की एर्टिगेचा ॲक्सिडेंट झाला होता. मेजर काही नाही, कुणाला दुखापत काही झाली नाही. थोडं पुढं आल्यावर आम्ही रस प्यायला थांबलो. रस प्यायला थांबलो म्हणजे झालं असं की त्या रस्त्याचं काम चालू असल्यामुळं आम्हाला लवकर पुढं जाता आलं नाही, कारण आम्ही सातारा मार्गे वाई असा प्रवास धरला होता. पण त्यानंतर अक्षयनं सर्वांना रस वाटपण्याचा कार्यक्रम केला. त्यानंतर रस पिताना जयला रसाचा फीडबॅक विचारला, तर जयचा फीडबॅक असा होता की मग आम्ही पण मस्त मत म्हणता रसाचा ग्लास आणला आणि मग तिथून चला आपलं ज्या कामासाठी आलो त्या कामासाठी निघालो. तर जाताना आम्ही आमचे मित्र अनिकेत जाधव यांच्या घरी एक भेट दिली. भेटीचं कारण म्हणजे त्यांनी आम्हाला आग्रहाची विनंती केली की आमच्या घरी येऊन एकदा तरी भेट देऊन जावं. तर अनिकेत सरांची भेट झाल्यानंतर आम्ही वाईच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी निघालो. घेतलं आणि मंदिराच्या बाहेर आलो. तर मंदिराच्या बाहेर येऊन थोडंसं मंदिराचा व्ह्यू दाखवला, कारण मंदिराचा आतला दाखवू शकत नाही, कारण आतल्या मंदिराला फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. मग तिथून दर्शन घेतल्यानंतर मग ज्या मूळ कामासाठी आलतो ते माननीय बंटी पाटील यांच्या घराला भेट दिली. तर त्यांनी अशा प्रकारे घराचं बांधकाम केलं होतं आणि त्याचप्रकारे जेवणाची पण उत्तम सोय केली. तर बघू शकता आमरस, भाजी, जिरा राईस, डाळ, पापड आणि पुरी. आणि हेच ते माननीय बंटी पाटील म्हणजे श्रेयस जगताप त्यांच्या घराला आम्ही भेट दिली. आम्ही घराची भेट देऊन आम्ही तिथून निरोप घेतला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.